हॅलो गाईज, Ghanshyam Patil तुमच्या चॅनलवर स्वागत आहे आणि मी आज आलेलो आहे मामांच्या इथं. तर तुम्ही गणपतीला तर दाखवतो तुला आजची मजा. वडं चालू आहे, वडं, बटाटे वडे. मामा बसलेला आहे इथं, बटाटे वडे आणि हे पण आहे पॅटीस.
चुलीवरचा वडापाव आहे. आमची त्याला तळमळले ना चुलीवरचा वडापाव. चुलीवरचा वडापाव आहे.
बसलेला आहे इथं.
Hello guys, hello, come to पत्ता केलिंग, कम कम.
भाऊ वडापाव घेऊन आलाय, खाऊ. तो आता खाऊ आम्ही, कसा लागतंय सांगू तुम्हाला नक्कीच. बघा काय चालली चर्चा, चर्चा बघा काय चालली. पॅटीस झालेले आहेत वडापाव झाल्यावर. यो बघा, हे आईच बनवलं नाहीच, पहिलं खातंय, पहिलं वाटातो धरून. खूप छान होता. आता पॅटीस खाऊ. धन्यवाद. चालू आहे उद्याची. आता गपचूप खाते सगळे.
बनवायला आल्या आणि त्याच खातात.
अजून काहीतरी चालू आहे, काय नवीन आयटम आहे आम्हाला माहिती नाही, बघू आता. पॅटीस काला आम्ही.
पॅटीस,
वडापाव आणि
ब्रेड आणि उसळ आहे.
खाना म्हणून येतो.
काला.
समोसा पाव.
ओके.
समोसा पाव.
आपल्याला आता 12च्या आरती घेऊ आम्ही आता. बघूया पुढे. सार्थकने सगळ्यांना वाकवलेला सांगून ठेवतो व्हिडिओ काढला त्यासाठी खूप माझ्याकडे ब्लॉग. आधी पण उठले.
सकाळी 5:45 वाजता आलेलो होतो आम्ही जिमला, जिमसाठी आलेलो तिथं. आतमध्ये आता जाऊ थोडे टायमान, कारण का आम्ही बाहेर का भिजलो म्हणून. 6 वाजता आलो होतो आम्ही खाऊ गल्लीमध्ये बांठ्या कॉलेजच्या इथं. चला बघूया काय भेटतंय. आम्ही मिसळ पाव खाऊन आलेलो होतो आता वडा लेकला स्नॅप टाकासाठी. स्नॅप टाकायला बघा स्नॅप कसं टाकतात. त्यात मी पुन्हा पण स्नॅप टाकला, आता पहिले व्हिडिओ काढते तरी. मिसळ पाव आणि वडा लेक करून आलेलो आहोत. आता आलेलो होतो आम्ही घरी. बघू काय जर जमला घरी गेल्यावर व्हिडिओ काढायला तर टाकतो. का झोपलाय कसा स्टाईल तरी कुठची आहे. गाईज, Ghanshyam Patil या चॅनल तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आणि आता आज किती तिसरा 3 नाईट झाल्या, चौथी नाईट आज आहे. तर दाखवतो त्याला आजची मजा. आणि कालचे व्हिडिओ पण आहेत, ते मी काल ब्लॉग स्टार्ट नाही केला ना, तर आज त्याच्यानंच व्हिडिओ ॲड करणार आहे. चला बघूया पुढं. हा गणपती बाप्पा मोरया. आणि इथं पत्तीचा डाव चाललेला आहे.
पिझ्झा नको तुला?
सगळं बसलं. यो बघा नुसतं रील्स बघतोय, पबजी गेला तोरून.
काल खायचा होता ना तुला पिझ्झा? चल जाऊ डॉमिनोजला पिझ्झा.
मणी नाही भाव देव मला पाव.
काय करणार आहेस तू आता इथं? मम्मा वरम भात खायला लागले.
यो पत्ती खेळतोय का झोपाली याला.
चल पिझ्झा खायला. चल.
आणि आता आतमध्ये चाललाय चिल्ली, मिक्स चिल्ली. आणि आमच्या आईची फेवरेट भाजी मिक्स पिल्ली,
चिल्ली ती मामी बनवते.
शिमला मिरची आणि काय कॉर्न, सोयाबीन, soybean आणि पनीर,
Schezwan, soybean, soybean, soybean,
soybean,
mushroom.
Mushroom पण, हा मशरूम पण आहे. मिक्स मिक्स पिल्ली आहे, मिक्स चिल्ली.
हे काय स्वीटकॉर्न?
आईच्या भाज्यात पिल्ली आमचे, पनीर पिल्ली. लेकरं सगळी बनवतान, ताई, माई, मामी, अजून कोण, मामी, मामीच ताईच आहे. हा दीदी आहे. नुसतं काटाला आणते आम्हाला, कंटाळा आणते. वियान वाजव, ए ढोलकी वाजव, वाजव, हा, वाजव, बस वाजव. वाजवायला लागली तुला, वाजव लवकर. हे बघ वाजव, असं वाजव. गोपीचा डाव बघा, हा राऊंड आहे. मला वाटतं 100% डाव येईल याला, 100%.
गोपी हरणार आहे.
कारण का आम्हाला आतला कलर आहे, साधा काम आहे का. आता यो वन साइड हिरो आहे, 100% आलाय. चला दाखवा, चला पत्ती पत्ती टाका.
दस मोरला
ये लेलो.
इयले.
ये ले दुसरा मला.
थांब रे, आधी
काही नको ना करू तात्या बोल.
दुसरं काहीच नाही म्हणजे.
मला नवव्याचा राऊंड आहे दुसरा.
ये देखो, ये बड़ा है.
मेरे पास है बादशाह.
हा बोला.
बोल आता तुम्ही.
लास्ट टू कट्टी है.
लास्टला कट्टे झाले आता.
लास्ट तो कलर है मेरे को.
ही बादशाह कलर कट्टी.
ही बादशाह ओ बादशाह सगळ्यात नाव भारी
जय चौक.
बाई बाबा जय चोपके सार्थक चोप.
होती. आमच्या इथं याला केटी बोलतात, यांच्या इथं म्हणजे या मॅडमच्या पट्ट्यात केटी, केटी सॉरी कट्टी.
बादशाह कलर जयला होती ना. ठीक आहे मग.
कट्टी.
येलफर केला मी
कट्टी आहे ती, कट्टी आहे.
विकले असतं कोणतरी.
तुमच्याकडे काय बोलतात?
यो कोण आहे माहितीये का तुम्हाला?
तुमच्या इथे याला काय बोलता कमेंट मध्ये नक्की सांगा.
हे लावा पैसे जरा. पैसे लावा.
नाही नाही, यो कोण आहे सांग.
नका माझी स्टोरी नका सांगू.
ए पैसे लावला.
What?
Narayan dam band संघटनेचे अध्यक्ष सार्थक शेठ भोपी.
Ranjit मामा आणि येणार का तू? हा.
स्टोरी नका सांगू.
मम्माला सांगून ये जा.
आम्ही नक्की त्याची स्टोरी सांगू एक दिवस.
एक दिवस नक्कीच पूर्ण ब्लॉग बनवले याच्यावर.
एक दिवस नाही, आजच सांगू. सिरियस सिरियस मॅटर आहे.
लावल्या ना मी.
बसलो आज माहिती आहे सगळ्यांना पनीर चिल्ली, पनीर चिल्ली नाही, मिक्स चिल्ली आहे. तो भाऊ जेवायला बसलाय. आज उपास होता भाऊला. आम्ही बसलो जेवायला. यो निशांत. आणि याची कहाणी सगळ्यांनाच माहिती पडेल थोड्याच टायमात. कोणतरी सांगल, कोण सांगल काय.
तो दे ना गोल.
पिक्चर बनवा picture.
Narayan dam the unsung hero.
घोड्याला उलटा केलाय.
ओय मुक्षदा, ए मुक्षदा.
मेला वडा. मेला मेला.
मोक्षदा रुपये देता ही पोरगी आम्हाला.
शंभर माझा दे पहिले.
सगळ्यांना 50 50
सगळ्यांना चिल्लर दिली पण मनात नोट भेटली.
तुला दे चल आता खेळायला झालं. कपडे ना सगळी.
50 50 का सवाल आहे,
कोणला द्या अर्ध.
50 का सवाल आहे.
50 रिटर्न.
100 दे मला.
3 वाजता आम्ही मॅगी करायला घेतलेले आहे.
मॅगी बनवायला फक्त आम्ही दोघाच ना खायला सगळी.
का आम्ही कोण आहो, आम्हाला पण बनवता येते.
जा रे बाबा बाहेर जा, टक टक जा तुम्ही सगळी. हे
2दा पॅकेटांची मॅगी झालेली आहे फायनली.
याला पण नाही.
आता आम्ही मॅगी भरतो, बघू कशी झाली.
हे
नक्की टेस्ट करून सांगू तुम्हाला. चला पुढं बघू. आपले मॅगी पण भरून झालेले आहेत.
कोणी नाही.
आता आयुष सगळ्यांना चम्मच देतोय. हे काय
हॅलो हॅलो, मॅगी आहे काही नाही,
ती कोणला भरले?
निशान
लागणार आहे.
आता निशान कशी झाली मॅगी?
मस्त मस्त.
आयुषला वाटतं भेटली नाही.
मना नाही वेग होतो ना.
मस्त झाली. आम्ही मेयोनीज भेटलाय थोडासा फार, तो टाकलाय.
ये इकडे लवकर.
अरे स्वतःच्या प्लेट मच्छी खा ना, दुसऱ्यांच्या प्लेट मच्छी खायला खाते रे.
ठीक आहे.
रायता बनवला.
गोल गोल केला आहे.
मॅगी रायता.
मसाला जास्त झालाय असं आम्हाला समजलाय.
सूत्रांकडून.
लवकर समजला.
कोणला आम्हाला नाही, मला तर नाही तिकीट लागला,
सूत्र सुद्धा आधी खा.
मला नाही लागला.
पण मला सार्थकची गोष्ट ऐकायची आहे एकदा.
सूत्रांकडून जमा
जय भोपी सांगणार आहे.
इंटरव्ह्यू द्यायचाच दे ना.
नाही.
उडी किंग
मला
ब्लॉग देखो, ब्लॉग देखो काय माखवलाय गणपतीचं जागरण.